shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर शहरात आणि श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाची जागा राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेने काँग्रेससाठी सोडावी अशी मागणी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जयंत वाघ यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्याकडे केली आहे. वाघ यांनी शनिवारी पुणे येथे पवार यांची भेट घेत याबाबत त्यांच्याशी चर्चा केली आहे. यावेळी वाघ समवेत काँग्रेसचे उपाध्यक्ष संपत मस्के, प्रताप शेळके, बाबासाहेब गुंजाळ आदी उपस्थित होते. शहरात रस्त्याची कामे सुरू झाली आहे. रस्त्यांसाठी अनेक वर्ष नगरकरांना त्रास सहन करावा लागला. आता कामे सुरू झाली आहे. कामे पूर्ण होईपर्यंत थोड्या दिवस त्रास सहन करावा लागेल, त्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करतो, अशी साद आमदार संग्राम जगताप यांनी नगरकरांना घातली आहे. आमदार जगताप यांच्या प्रयत्नातून लाल टाकी, न्यू आर्ट्स कॉलेज, दिल्ली गेट पर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरणच्या कामाचे उद्घाटन शिवसेनेचे ज्येष्ठ नेते अंबादास पंधाडे यांच्या हस्ते करण्यात आलंय. ahmednagar मधून पोलीस वर्तुळात खळबळ उडवून देणारी बातमी समोर आली आहे. पोलीस कर्मचाऱ्याने पोलीस ठाण्यातच औषध प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. या कर्मचाऱ्याची प्रकृती गंभीर आहे. भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याच्या आवारात ही घटना घडली. पोलीस कर्मचारी प्रवीण जगताप असे या कर्मचाऱ्याचे नाव आहे. शनिवारी रात्री उशिराने घडलेल्या या घटनेने खळबळ उडाली आहे. शहरात व जिल्ह्यात सामाजिक सखोला जपण्यासाठी राजकीय पुढाऱ्यांची भूमिका महत्त्वाची असते. अनेक नागरिक आपल्या पुढाऱ्यांचे अनुकरण करत असतात. हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन आदी समाजबांधव एकमेकांच्या हातात हात घालून वावरत असल्याचं चित्र शहरात दिसून येते, अशी भावना ह्यूम चर्चचे आचार्य रेव्हरंड डॉक्टर सनी मिसाळ यांनी व्यक्त केली आहे. कंटेनरने सायकलला दिलेल्या धडकेत सायकलवरील युवकाचा मृत्यू झालाय. विजय राजू खेडकर असे मयत युवकाचे नाव आहे. नगर सोलापूर रस्त्यावरील दरेवाडी शिवारात मुत्था इंजिनिअरिंग कलेक्शन दुकानासमोर एकतीस जुलै रोजी सात वाजता ही घटना घडली. या प्रकरणी दहा ऑगस्ट रोजी दुपारी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात कंटेनरवरील अज्ञात चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. शहराची खबरबातमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.